नमस्कार, मी डॉक्टर मोनाली सुभेदार. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यात समस्या जाणवते ती म्हणजे डिहायड्रेशन आणि याच डिहायड्रेशनमुळे जाणवतो तो त्रास म्हणजे मुतखड्याचा. आज आपण मुतखडा म्हणजे नक्की काय आणि त्याचे लक्षणे पाहूयात. मुतखडा म्हणजे युरिनमध्ये कॅल्शियम ऑक्झिलेट किंवा इतर क्षारकण एकत्र येऊन मूत्रमार्गात एक कठीण पदार्थ तयार होतो, त्याला आपण मुतखडा म्हणतो. लक्षणे पाहूयात. महिलेच्या तुलनेत पुरुषांमध्ये याचं प्रमाण जास्त असतं. पाठ आणि पोटात सतत वेदना जाणवतात, मळमळ, उलटी जाणवते, भूक कमी लागते, युरिनमध्ये जळजळ होणे, रक्तस्राव होणे, तसेच युरिन साफ न होणे ही असे लक्षणे दिसून आल्यास तुम्हाला मुतखडा असू शकतो. पण घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण आपल्या होमिओपॅथी उपचारामध्ये विना ऑपरेशन आपण यावर उपचार करू शकतो. अशा अनेक समस्यांवर उपचारांवर माहिती मिळवण्यासाठी आमच्या Dr Monali's Homeopathy clinic या पेजला फॉलो करा. तंदुरुस्त रहा, निरोगी आयुष्य जगत रहा. धन्यवाद.